Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज जागतिक महिला दिन, तर महिला दिनाच्या सर्व महिलांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप अशा शुभेच्छा. तर चला आता आहे ना मी मसाला बनवतीये, पावभाजी मसाला, तर त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा एवढे मसाले, खडे मसाले घेतले मी आणि तेजपान घेतलं आहे आणि ही मिरची घेतली, बेडगी मिरची. तर ही अडीचशे ग्रॅम मिरची घेतली मी, बेडगी मिरची. इथं जिरे घेतले, धनं घेतले, लवंग आहे, मिरे आहे, बडीशोप आहे, काळं मीठ आहे, आम आमचूर पावडर आहे, दोन पॉकेट आहे आणि शहाजिरे आहे, ते दालचिनी, वेलची घेतली आहे आणि हे जायपत्री. तर असं चला आता आपण आहे ना हा सर्व मसाला आहे ना भाजून घ्यायचा आहे. तर आज मला आहे ना पावभाजी मसाला करायचा आहे. तर चला आज मी थोडीशी रेसिपी तुमच्या संग शेअर करते. तर मी कशा पद्धतीने पावभाजी मसाला करते ते. तर चला आता आपण आहे ना गॅस पेटवून आणि कढई ठेवून घेऊ. तर चला आता आपण आहे ना सुरुवातीला धन भाजून घेऊ. धन आहे ना कोरडेच भाजायचे, एकसारखे भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये तेल वगैरे काही टाकायचं नाही. खरपूस असं मस्त भाजायचे, हे डागून द्यायचे नाही आणि एकसारखे भाजायचे, म्हणजे वास छान येतो धनांचा. धन भाजायला ना कमीत कमी पाच एक मिनिटं लागतात, चांगले धन भाजले जायचे. तर हा घरगुती पावभाजी मसाला करते मी, खूप छान होतो आणि टेस्ट पण एक नंबरच येते, कारण ताजा ताजा भाज राहतो ना हा पावभाजी मसाला. तर याचीच मी पावभाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला संध्याकाळी. तर बघा मस्त असे धन भाजायला लागले का मस्त असा वास येतोय धनांचा, जास्त काळे नाही करायचे आपल्याला. तर बघा असा मस्त धनांचा कलर पण बदलला आहे आणि मस्त असे एकसारखे एकसारखे भाजून घेतले, छान कलर बदलला आहे. आता मी काढून घेते आणि कमी गॅसवरतीच भाजले मी. त्यानंतर जिरे भाजून घेऊ. चला ना आपण चांगला थंड होऊ देऊ, गरम आहे, थोडा थंड होऊ द्यायचा. मस्त सूप आणि काळं मीठ राहिले अजून टाकायचं.
तर आता हे काळं मीठ आहे ना मिक्सरमध्ये मी दळून घेते तोपर्यंत. तर हे बघा असं मस्त बारीक केलं आहे मीठ. त्यानंतर आता मिरच्या घेते, थंड झाला आहे मसाला.
सुरुवातीला आहे ना मिरच्याच घेते आहे तळण्यासाठी, कारण आहे ना मिरच्या थोड्या जास्त लांब लांब आहे ना, तर मग मिरच्या दळल्या म्हणजे मिरच्या आणि तेजपान दळलं ना तर बाकीचे खडे मसाले दळायला एवढा वेळ नाही लागणार आणि याला बी वेळ नाही लागत, पण मग आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये एवढं बसत नाही ना, त्यामुळं थोडं थोडं करून आहे ना आपण मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. आणि किती केलं तर घरचा मसाल्याला आहे ना सुगंध छान असतो, त्यामुळे आहे ना मी यावेळेस आहे ना घरीच पावभाजी मसाला केला आहे. तर मस्त असा एक किलोचा मसाला झाला आहे हा. तर बघा मस्त असा मसाला झाला आहे आणि एकदम बारीक पावडर होती त्याचीवाली, काही जास्त बी बारीक नाही होत आणि जास्त बी जाडसर पण नाही राहते. मस्त आपण ज्या प्रमाणे कांडप यंत्रावरून कुटून घेतो ना त्याचप्रमाणे होतो आपला हा पावभाजी मसाला. तर मस्त असा मसाला झाला आहे बघा. आपण आता मिक्स करून घेऊ चांगला. तर मी घरीच बनवला आणि ह्याच मसाल्यापासून आहे ना मी तुम्हाला पावभाजी बनवून दाखवणार आहे आता. तर मस्त असा पावभाजी मसाला झाला आहे. आता आपण यामध्ये ना त्यानंतर आमचूर पावडर टाकायची आहे. आमसूल पावडर वेगळी आणि आमचूर पावडर वेगळी, दोन्हींमध्ये फरक आहे. तर मी आमचूर पावडर टाकते आहे. तर वीस वीस ग्रॅम म्हणजे चाळीस ग्रॅम आमचूर पावडर घेतलेली आहे. ही बाजारामध्ये तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळू शकते. तर ही पावडर टाकायची आहे, याने छान अशी चव येते. तर मसाला पण आता मिक्सरमधून काढल्यानंतर थंड झाला आहे. यामध्ये मी काळा मीठ पण टाकलेलं आहे, अगोदर मिक्सरमध्ये बारीक करूनच टाकलं आहे. त्यामुळे आता आहे ना फक्त आमचूर आमचूर पावडर टाकायची आहे. त्यानंतर काहीच नाही तर दोन्ही पॉकेट मी टाकून देते आमचूर पावडरचे आणि चांगले मिक्स करून घेते. आणि मिक्स करून घेतल्यानंतर थंड झाला का मग आपण का एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. सहज वर्षभर टिकतो, काहीच होत नाही त्याला. फक्त आपण जो प्रमाणे काळा मसाला साठवणीतले मसाले ठेवतो ना साठवून, त्याचप्रमाणे आपल्याला हे मसाले साठ सुद्धा साठवून ठेवायचा आहे आणि तशीच काळजी घ्यायची, तर सहज वर्षभर टिकतो हा मसाला. तर चला आता आहे ना मस्त मसाला बरणीत भरून घेते मी. तर असा मसाला झाला आहे तयार.
तर चला आता आहे ना आपला पावभाजी मसाला तयार झाला आहे. तर ते तयार झालेल्या पावभाजी मसाल्यातून आज आपण पावभाजी करणार आहे. तर त्यासाठी इथं मी फ्लावर घेतला, टमॅटो, बटाटा आणि वाटाणा घेतला आहे. तर बीट वगैरे काही नाही माझ्याकडं, पण एवढ्याच साहित्यामध्ये ना मी तुम्हाला मी तयार केलेल्या पावभाजी मसाल्यातून आहे ना ही पावभाजी बनवून दाखवणार आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
तर चला भाज्या आहे ना मी कुकरला लावून घेतल्या आहे, दोन शिट्ट्या करून घेते, कारण बा भाज्या आहे ना बारीक चिरलेल्या आहे ना, त्यामुळं काही जास्त वेळ नाही लागणार, दोन शिट्ट्यांमध्ये होऊन जातील. आणि एका साईडला लगेच पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकलं एक ओगळी आणि भाज्या मी अगोदर आहे ना कट करून घेतल्या होत्या. तर आधी ना शिमला मिरची बारीक चिरून घेतली होती ना, तिला परतून घेते त्याला मध्ये चांगली. आणि भाज्याची तयारी ना मी आधीच करून घेतली होती. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची ही कापून घेतली होती. माझ्याकडं बीटन गाजर नव्हतं त्यामुळं मी काय ते टाकलं नाही. तर आता बारीक चिरलेला कांदा टाकते, शिमला मिरची चांगली परतून झाली. तर हे आपलं कुकर होईपर्यंत आहे ना ह्या भाज्या पण चांगल्या परतून होत्या, म्हणजे जास्त वेळ नाही लागत मग भाजीला, पटकन भाजी होऊन जाते. तर आता टमॅटो टाकून घेते. तर टमॅटो पण आहे ना बारीक चिरून घेतलं आहे, तर ते पण परतून घेते. कांदा पण चांगला परतला आहे आता. तर बघा कांदा आणि टमॅटो आहे ना चांगला परतून घेते, मऊसूत करते टमॅटो. तर टमॅटो लवकर मऊसूत होण्यासाठी एक चमचा मीठ टाकते. तर मीठ टाकून आहे ना चांगलं परत परतून घेते दोन तीन मिनटासाठी. तर मस्त असा परतून झाला आहे. इकडं आपल्या भाज्या पण चांगल्या शिजल्या आहे, मॅश करून घेतल्या आहे मी भाज्या पण. तर आपण ज्या आता भाज्या टमॅटो, कांदा आणि शिमला मिरची परतून घेतली होती ना, ती आता टाकून देऊ आपण. भाज्या शिजवल्या होत्या त्यामध्ये मिक्स करून घेऊ चांगलं. आणि इकडं आहे ना लगेच पॅनमध्ये ना परत गरम करायला ठेवू, तेल गरम करायला ठेवू. त्यामध्ये तेल तूप तुम्ही बटर वापरू शकता, पण माझ्याकडं काही बटर नाही आहे आणि इथं गावात भेटत पण नाही बटर, त्यामुळे आहे ना मग मी तूप टाकते, तेल काही तूप असं दोन्ही मिक्स टाकते. आमच्या गावामध्ये ना बटर वगैरे काही भेटत नाही, कारण डेअरी नाही आहे ना त्यामुळं. तर थोडंसं तेल आणि एक चमचा तेल आणि एक चमचा तूप असं दोन्ही मिक्स टाकते. तुम्ही कोणतं एक टाकलं ना तरी पण चालेल, पण मी घरी तयार केलेला पावभाजी मसाला टाकते ना, त्यामुळं मग मी तूप आणि तेल दोन्ही पण टाकलं आहे. तर बघू कशी टेस्ट लागते ती. तर खूप छान भाजी झाली होती, आम्हाला सगळ्यांना खूप आवडली. तर बघा मग एक ते एक चमचा तेल टाकलं, एक चमचा तूप टाकलं आहे. आता तूप चांगलं विरघळून घेते. आणि आता आहे ना आपण भाज्या वगैरे सगळं परतून घेतलं आहे. तर फक्त आता आहे ना मसाले परतायचे राहिले, तर मसाल्यांसाठीच आपण आता तडका तयार करतोय. तर तडक्यासाठी ना मी तेल तूप गरम करून घेतलं आहे. तर आता यामध्ये ना आपण मसाले टाकू. तर मस्त असं तूप गरम झालं आहे, विरघळलं आहे पूर्ण तूप. तर मसाले टाकून घेते. तर सुरुवातीला आहे ना लाल तिखट टाकते. लाल तिखट हे माझं घरगुतीच आहे आणि खूप छान तरी येते. आणि लाल कलर याला काय आपल्याला काश्मीरी मिरची पावडर टाकायची गरज नाही आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकली, पाव चमचा हळद टाकली आणि दोन चमचे ना आपण तयार केलेला पावभाजी मसाला टाकला. तर मस्त मसाले तळले आता. तर मसाले पण तळले आणि आता आपण काय करू, पॅन काढून घेऊ आणि त्याच जागेवर आहे ना कुकर ठेवू. तर आपल्याला तडका द्यायचा ना गरम गरम, त्यामुळं तर गॅस पण चालू आहे, कुकरला गॅस पण लावलेला आहे आणि मस्त तडका पण दिलेला आहे. तर मस्त असा कलर पण खूप छान आला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा मस्त असा कलर आला आहे आपल्या पावभाजीला. तर आता आपण आहे ना ही पाच एक मिनटं चांगली शिजू देऊ, म्हणजे ही ना घट्ट होईल. तर घट्ट होणारच आहे भाजी, कारण पावभाजी ही घट्टच असते ना. तर बघा मस्त अशी पावभाजी तयार झाली आहे आणि लय ग-, जास्त पातळ पण चांगली लागत नाही, मग त्यामुळे ना अशीच चांगली लागते. यापेक्षा बी थोडीशी घट्ट होईल, त्यामुळे ना थोडंसं पाणी टाकलं मी. अजून आपल्याला पाच दहा मिनटं शिजू द्यायची ती.
तर हे बघा दहा मिनटं मस्त झाले आता. तर बघा आपली पाव.
तर हे बघा मस्त अशी पावभाजी तयार केली आम्ही घरच्या मसाल्यातूनच। बघा असं मस्त कलर पण खूप छान आला आहे। तर बघा असं मस्त कलर आला आहे याच्यामध्ये, म्हणजे कुकरमध्ये तर मला कलर खूप छान दिसतोय, पण आता व्हिडिओमध्ये मला काही माहीत नाही कलर कसा आला आहे तो। तर हे बघा मस्त आला आहे ना। तर लाईट लावल्यामुळे तो आहे ना ब्लर होतो, नाहीतर कलर खूप छान आहे। तर बघा मस्त अशी भाजी तयार झाली आहे। तर चला आता आमचा स्वयंपाक सर्व झाला आहे। तर आता आम्ही चाललोय जेवण करण्यासाठी, तुम्ही पण चला। आणि परत एकदा तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा। तर चला आता आहे ना जेवण करून घेतो, व्हिडिओ पण इथंच थांबवतो। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। स्वस्त खा आणि मस्त राहा। पुढचे व्हिडिओ बघत राहा। तोपर्यंत बाय।